My grandmother, Sita Kude, she has been working for thirty-seven years in the field of teacher. As the long career ends, I want to show the deepest gratitude and love. Grandma, you are you are the you are not just a family member, you are a mentor, a friend, and a constant source of energy and love. I remember the growing up days when I spent countless hours at your home. And you also take care of me when I was little and my brother. You have always a special reason to make me and my brother feel special by making teaching drawing, art and craft, and how to make rangoli in Diwali. Grandma, you are a lovely member of our family. As you are embarking in this new chapter of your life, I want to share the deepest gratitude. I am proud of that I am the you I am the you are my grandmother. Thank you.
त्यांच्या
पूज्य गिरी साहेब, आणि माफ करा मी सर्वांची नावं घेत नाही. आदरणीय सन्माननीय मान्यवर बंधू आणि भगिनी, माफ करा सगळ्यांची नावं घेण्यात वेळ जाणार आहे. आणि ह्या हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे चिलखेडच्या ग्रामस्थानी, ती सर्व बंधू भगिनी, सीताताई ही माझी विद्यार्थिनी आहे, माझी मुलगी आहे आणि त्यामुळं मला बोलण्याची इच्छा होती आणि मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी बोलत असताना कुदळे मॅडमबद्दल बोलत असताना मला वाटतं त्यांच्या आईवडिलापासून सुरुवात केलेली अधिक चांगली राहील. जगन्नाथ महाराज आणि त्यांची पत्नी, सुविद्य पत्नी, हे अहमदपूरला रामायणाचे ग्रंथ वाचन, पठन, मार्गदर्शन करत होते हनुमान मंदिरामध्ये, ज्या बऱ्याचशा लोकांना माहीत असेल. तर या ठिकाणी ते करत असताना, सॉरी बरं का चुकले मी, पहिल्या प्रथम मला सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्री शिकवण्याचा मार्ग दाखवला त्या काळात बरं का, आता नाही, त्या काळात. आता तर मुली कुठे कुठेतरी चाललेल्या आहेत, चंद्रावर चाललाय, तिकडे चाललं तिकडे, परंतु त्या काळामध्ये त्यांनी शिकवलं म्हणून मी इथं तुमच्याशी दोन शब्द बोलू शकते. म्हणून मी त्यांना प्रथम वंदन करते. त्या माझ्या मार्गदर्शक आहेत, प्रेरक आहेत, म्हणून मी त्यांना नमन करते आणि पुढची सुरुवात करते. आता या ठिकाणी जगन्नाथ महाराजांची सुकन्या सीता ही पहिली मुलगी. आता विचार करा, आई वडिलाकडून हे कोणते कोणते गुण घेतले, आईकडून कोणते, वडिलाकडून कोणते गुण घेतले, याची थोडीशी उजळणी मी या ठिकाणी करणार. आतापर्यंतचे वक्त्यांनी सांगितलं, माझे सहकारी उदगीर तालुक्यामधले साखरे सर, वाघ सर, ते त्यांनी शिक्षणाबद्दल सांगितलं, जा भोसले सभापती साहेबांनी सांगितलं, परंतु मी थोडंसं तिच्या बालपणापासून ती कशी घडत गेली, ती कशी घडली, याच्या पाठीमागे कोण कोण माणसं होती, कोणकोणते व्यक्ती होत्या, कोणकोणते मार्गदर्शक होते, याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. आता हे जे अध्यात्माचं बाळकडू तिला मिळालेलं आहे ते तिच्या आईवडिलाकडून मिळाले. आई वडील त्यांनी त्यांनी एवढंच करून थांबले नाही, रामायण महा सांगतच असत, त्याचा अर्थ सांगायचे. आईनं अगदी सुमधुर आवाजामध्ये ते रामायणाचे कथा वाचायची आणि तो सुमधुर आवाज माझ्या या विद्यार्थिनीने घेतला आहे. तिचा आवाज फार सुंदर आहे, फार गोड आहे, तर तो आवाज आईकडून घेतला. आणि अध्यात्माचं किंवा जे काही ग्रंथ ग्रंथांचं वाचन वगैरे करण्याची जी आवड होती ती तिने तिच्या वडिलाकडून घेतली आहे. तुम्हाला एक गंमत सांगते, तिच्या चारी मुली सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुती कीर्ती, ह्या चारही मुली, मला वाटते श्रुती कीर्ती फक्त माझी विद्यार्थिनी आहे, तिघी माझ्या विद्यार्थिनी होत्या. गंमत अशी होती, मांडवी होती ती माझ्या मुलीबरोबर होती, माझी मोठी कन्या मनीषा तिच्याबरोबर शिकायला होती. पण गंमत अशी होती की मांडवीला थोडीशी घरकामाची, शिवणकाम, टिपण, घरातलं सुंदर सुंदर सगळ्या गोष्टी करण्याचा नाद होता आणि नेमकं ती अभ्यासामध्ये थोडीशी मागे राहिली त्याच्यामुळे. तर मला एकदा कुदळे मॅडमचे वडील रागावले होते जगन्नाथ महाराज आमच्या त्या काळात, आता पस्तीस चाळीस वर्षाचा काळ येतो, तर त्या काळामध्ये ते म्हणाले होते, जोशी मॅडम तुम्ही तुमच्या मुलीला हुशार केलं, कारण माझी मुलगी मेटमध्ये आली, मग आमच्या मांडवीला तुम्ही का बरं शिकवलं नाही? मी म्हणलं माफ करा महाराज, शिक्षक हा कधीही कुणाला वेगळं शिकवत नाही. त्याच्या समोर ही चिमुकली मंडळी बसलेली असली तर सर्वांना तो सारखं शिक्षण होतं. ग्रहण करण्याची शक्ती ज्यांच्यामध्ये असेल ते जरा जास्त घेतात, ग्रहण करण्याची शक्ती कमी असेल ते थोडंसं कमी घेतात. तर आता याच्यामध्ये आई वडील तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. माझा सांगण्याचा उद्देश हाच होता. आता तिने काय शिकवलं, कसं घडवलं, हे केलं, ते जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या कुदळे मॅडम. त्या ज्या आता सुसंस्कृत दिसतात, सुसंस्कारी दिसतात, हुशार आहे, शैक्षणिक आहे, सामाजिक ह्याच्यामध्ये, तर सगळं त्याचं सगळं मूळ जे आहे ते तिचे आई वडील आहे. आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते, वेळ जरी जास्त झाला तर. आपण काय करतो, सर्कस बघायला जातो. तुमच्या गावातही कधी सर्कस येत असेल, ती सर्कस बघायला जाताना आपण काय करतो, पाहतो तंबू टोकलेला असेल. आता पुढचं जर आपण बघायला गेलो तर त्याच्यानंतर थोडंसं तिने शिकत असताना तुम्ही सांगते तुम्हाला एक दोन गोष्टी.
कन्या शाळेमध्ये जिल्हा परिषद शासकीय कन्या सातवी सातवीपर्यंत होती. आठवी, नववी, दहावी आम्ही चार पाच जणांनी धडपड करून कसं तरी दहावीपर्यंत आली. ती शासकीय शाळा बनली, हायस्कूल झालं, दहावीपर्यंत मुलं शिकू लागले. पण दुर्दैवानं विद्यार्थी कमी येत असल्यामुळे ती आता सातवीपर्यंत. या ठिकाणी आठवी ते दहावीला एक विषय होता, गाईड गाईड हा विषय होता आणि दुसरा होम सायन्स विषय होता. ह्या विषयामध्ये माझी मैत्रीण देशपांडे मॅडम गाईड हा विषय घेत असत आणि मी.